DY Patil Engineering College Pimpri placement fee MHTCETमध्ये किती मार्क्स लागतात, म्हणजेच Cut Off किती असतो, याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण यावर्षी 2024-25ची जी काही प्लेसमेंटची सध्यापर्यंतची जी काही माहिती आहे याच्यामध्ये आणखी बदल पण होऊ शकतो. आज 22 सप्टेंबर 2024 आहे. यानंतर देखील जर प्लेसमेंट आणखी वाढले तर पॅकेजेससुद्धा त्यामध्ये वाढू शकतात. हायेस्ट पॅकेज आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी अत्यंत पारदर्शक पद्धतीने विद्यार्थ्याचं नाव, कोणतं डिपार्टमेंट आहे आणि किती लाखाचं पॅकेज मिळालेलं याची पारदर्शक माहिती ही आपल्याला पाहायला मिळालेली. पुण्यातले असे बरेच कॉलेज आहे की ज्यामध्ये फक्त सांगितलं जातं की एवढ्या एवढ्या लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे, प्रत्यक्षात विद्यार्थ्याचे नावं सांगितलेलं नसतात, डिपार्टमेंट सांगितलेलं नसतं आणि पॅकेज पण सांगितलेलं नसतं. तर ही निश्चित एक आपण माहिती घेताना ही देखील बाब विचारात घ्यावी. तर यामध्ये स्पष्टपणे विद्यार्थ्यांचं नाव, डिपार्टमेंट आणि पॅकेजची माहिती या ठिकाणी दिलेली. 24 लाखाचं हायेस्ट पॅकेज आतापर्यंत ह्या वर्षी विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. 24 लाख, त्यामध्ये मेकॅनिकलमध्ये डिपार्टमेंट आहे, कॉम्प्युटरमध्ये सुद्धा 24 लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे. आता आपल्याला विद्यार्थ्याचे नावं, डिपार्टमेंट आणि पॅकेजची माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर मेकॅनिकल, कॉम्प्युटर, AIDSला सुद्धा 10 लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे. हायेस्ट पॅकेज मेकॅनिकल आणि कॉम्प्युटरचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणखी विद्यार्थ्याचे नावं, ENTCला देखील 9.5 लाखाचं पॅकेज आहे विद्यार्थ्यांना. कॉम्प्युटर AIDS 9.5 lakh, AIDS करिता 8 लाखाचं पॅकेज पाहायला मिळतं आहे. त्यानंतर AIDS I 8 लाखाचे पॅकेजेस आहे. कॉम्प्युटरला देखील 8 लाख. विद्यार्थ्याचे नावं आपण बघू शकता. त्यानंतर पुढे देखील विद्यार्थ्याचे नावं, कॉम्प्युटरमधून त्यांची ब्रँच होती, 8 लाखाचं पॅकेज आहे. इथे पण कॉम्प्युटरचे 8 लाखापर्यंत पॅकेजेस गेलेले. इलेक्ट्रिकल देखील 8 लाखाचे पॅकेज आहे. ENTC 8 लाखाचं पॅकेज आहे. ITला देखील 8 लाखाचं पॅकेज आहे. इलेक्ट्रिकल 5.5 लाख, ENTC 4.25 lakh, computer 3.6 लाखाचं पॅकेज. विद्यार्थ्यांचं नाव आपण स्क्रीन पॉज करून पाहू शकता. आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा सायन्स करिता देखील 3.6चं पॅकेज, कॉम्प्युटर IT, AIDS, ENTC 3.6 या पद्धतीचं पॅकेज आपल्याला पाहायला मिळते. इकडे विद्यार्थ्यांचे नंबर आणि नाव देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. 3.6 लाखाचं आता 93 विद्यार्थ्यांपर्यंत 3.6. आता 94पासून 100पर्यंत पुढं इलेक्ट्रिकल, ENTC, AIDS, पण त्याला किती लाखाचं पॅकेज मिळालं आहे ते निश्चित 3.6पेक्षा कमी असेल, त्यामुळे ती माहिती त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेली नसावी. तर आपल्याकडे जी जी माहिती आलेली ती आपण बघतोय. 3.6पेक्षा यांना कमी पॅकेज असेल. 109 विद्यार्थ्यांचं डेटा आतापर्यंत आपल्याला मिळालेला आहे. याच्यामध्ये आणखी वाढ सुद्धा होऊ शकते. त्यानंतर या कॉलेजची फी किती आहे, तर 2024-25मध्ये या कॉलेजची फी OBC विद्यार्थ्यांकरिता 58,500 फी होती. OBC girls ज्या असतील, OBC मुली ज्या विद्यार्थी असतील तर त्यांच्याकरिता 13,500 रुपये फी होती. आणि त्यानंतर OBCO या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे, तर त्यांना 1,03,500, म्हणजे अदर स्टेटमधील जर असतील तर. किंवा त्यानंतर SC कॅटेगरीच्या जे काही मुलं असतील त्यांना 13,500 फी आहे. SBC करिता SCमध्ये डायरेक्ट SC स्पष्ट मेन्शन केलेलं आहे. SC कॅटेगरीमध्ये मुलं मुली असं काही तिथं मेन्शन केलेलं नाही आहे. SC कॅटेगरीकरिता 13,500 टोटल फी आहे. SBC कॅटेगरीकरिता 13,500, VJ करिता 13,500, VJO करिता 1,03,500, NTB करिता 13,500, NTBO करिता 1,03,500, ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता 1,03,500, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता 13,500 फी आहे. NTC करिता 13,500, NTCO करिता 1,03,500, NTD करिता 13,500, NTDO करिता 1,03,500, TFWS करिता 13,500, GOI करिता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जर कोणी एम्प्लॉईचे मुलं असतील तर 24,000 फी आपल्याला पाहायला मिळते. PMSS 0, SCBC 58,500, SCBC 58,500, SCBC girls म्हणजे SCBCमधील जर मुली असतील तर 13,500 फी आहे. SCBC O 1,03,500, NRI 1,50,000, Jammu and Kashmir migrant असतील 24,000, EWS करिता 58,500, EWS girls असतील तर 13,500, EWS other state पूर्ण फी 1,03,500, EBC 58,500, EBC girls असतील तर 13,500, EBC other state असतील तर 1,03,500. आता या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर MHTCETमध्ये किती मार्क्स, MHTCETमध्ये किती पर्सेंटाईल स्कोर कॅटेगरीने आहे, तर 2024-25चा हा डेटा आपण बघतोय कॅप राऊंड 1चा. या कॉलेजचा कोड आहे 226207. Doctor DY Patil Unitech societies, doctor DY Patil institute technology, Pimpri, Pune असे या कॉलेजचं नाव आहे यावर्षी. त्यानंतर आता कम्प्युटरचा Cut Off आपण बघतोय. होम युनिव्हर्सिटी म्हणजेच सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी अंडर जे काही कॉलेज असतील त्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांना, तर आता होम युनिव्हर्सिटीचा Cut Off, अदर युनिव्हर्सिटी म्हणजे बाहेरच्या युनिव्हर्सिटीतील जर विद्यार्थी असतील तर त्यांच्याकरिता अदर युनिव्हर्सिटीचा देखील Cut Off पाहायला मिळतोय. तर होम युनिव्हर्सिटीकरिता जी म्हणजे जनरल ओपन कॅटेगरी, H म्हणजे होम युनिव्हर्सिटी. तर जनरल ओपनच्या विद्यार्थ्यांकरिता आता सुरुवातीला जो नंबर पाहायला मिळतोय तुम्हाला 11911, हा विद्यार्थ्याचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याचा गुणवत्ता यादी, राज्यातील गुणवत्ता यादी क्रमांक.
तर शेवटचा जो विद्यार्थ्याचं ॲडमिशन झालेलं होतं, राज्याच्या गुणवत्ता यादी क्रमांकानुसार शेवटचं ॲडमिशन कॉम्प्युटर करिता ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचं होतं 11,911 आणि त्याला MHTCETचा पर्सेंटाईल स्कोअर होता. ब्रॅकेटमध्ये जो नंबर तुम्हाला पाहायला मिळतोय तो आहे MHTCETचा पर्सेंटाईल स्कोअर, तो होता 96.0561858. आता मी पूर्ण नंबर वाचणार नाही, मी थोडक्यात माहिती देणार आहे, कारण व्हिडिओ खूप लांब होऊ शकतो, तर त्यामुळे थोडक्यात आपल्याला माहिती मिळाली पाहिजे. SC category, general SC करिता 88 MHTCETचा पर्सेंटाईल स्कोअर होता शेवटचा विद्यार्थी. ST कॅटेगरीकरिता 60, VJ करिता, जनरल VJ करिता 93, जनरल NT1 करिता 92, जनरल NT2 करिता 94, जनरल NT3 करिता 95, जनरल OBC करिता 95, जनरल SCBC करिता 95, लेडीज ओपन करिता 96, लेडीज SC करिता 86, लेडीज ST करिता 60, लेडीज VJ करिता 81, लेडीज NT1 करिता 92, लेडीज NT2 करिता 95, लेडीज NT3 करिता 94, लेडीज OBC करिता 96, लेडीज SCBC करिता 95, फिजिकली हँडिकॅप ओपन करिता 31. त्यानंतर IT करिता जनरल ओपन करिता 95, जनरल SC करिता 87, जनरल ST करिता 50, VJ करिता 91, NT1 करिता 91, NT2, general NT2 करिता 94, जनरल NT3 करिता 95, जनरल OBC करिता 95, जनरल SCBC करिता 94, लेडीज ओपन करिता 95, लेडीज SC करिता 85, लेडीज ST करिता 47, लेडीज OBC करिता 95, लेडीज SCBC करिता 95. या पद्धतीने आज आपण या DY Patil Institute of Technology Pimpri Pune या कॉलेजची आपण थोडक्यात प्लेसमेंट बघितलं तर हायेस्ट प्लेसमेंट आपल्याला पाहायला मिळालेलं आहे यावर्षी 2024मध्ये 24 लाखाचं पॅकेज. अजून देखील पुढे त्यामध्ये वाढ होऊ शकते. जवळपास आत्तापर्यंत 109 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेले आहे. Computer, IT, mechanical, ANTC, AIDS सर्व ज्या ब्रँचेस तिथं उपलब्ध आहे त्या सर्वांचं प्लेसमेंट झालेलं पाहायला मिळते. त्यानंतर आपण MHTCETचा Cut Off बघितला. MHTCETमध्ये कॉम्प्युटर आणि IT करिता त्या त्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना किती MHTCETचा पर्सेंटाईल स्कोअर पाहिजे, किती स्कोअर करावा लागणार आहे, जेणेकरून आत्ताच विद्यार्थी तयारी करतील आणि या कॉलेजमध्ये ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर कॉलेजचं नाव टाकायचं असेल तर त्या पद्धतीने त्यांना उपयोग होईल.